समन्वयक महाराष्ट्र राज्याचे आमदार प्रसादजी लाड उपस्थित आहेत. ते रत्नागिरी जिल्ह्यातील नगर परिषद नगरपंचायतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज त्यांचा प्रवास सुरू आहे सकाळपासून, आणि याच्यानंतर परत उर्वरित जिल्ह्यामध्ये त्यांचा प्रवास होणार आहे रत्नागिरीमध्ये. आपल्याशी आज ते या निमित्ताने संवाद साधू इच्छितात. मी सर्वांचं भारतीय जनता पार्टी रत्नागिरीच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
सर्वांना नमस्कार.
हा नाही ना?
2 तारखेला होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी खरं तर रत्नागिरी जिल्हा आणि रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती पक्ष प्रदेश अध्यक्षांच्या आदेशानुसार मी इथे आलेलो होतो. सकाळपासून राजापूर, लांजा, देवरुख आणि आता रत्नागिरी इथे सर्व पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची, सन्माननीय उमेदवारांची माझी गाठभेट झाली. काही प्रतिष्ठित लोकांची गाठभेट झाली. आता थोड्याच वेळात सन्माननीय पालकमंत्री व आमदार उदय सामंत साहेबांची देखील भेट होणार आहे. एकंदरीत निवडणुकीचं काम, निवडणुकीची प्रचार यंत्रणा आमचे सन्माननीय नवनिर्वाचित प्रमुख प्रभारी दीपक पटवर्धनजींच्या नेतृत्वात भाजपाचं काम कसं चाललंय, उमेदवारांचा प्रचार कसा चाललाय याचा आढावा घेण्यासाठी आज मी इथे आलो होतो. अत्यंत आनंद झाला की महायुतीच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर असेल, लांजा असेल, देवरुख असेल, रत्नागिरी असेल, चिपळूण असेल, बीड असेल, गुहागर असेल, या सर्व नगरपालिकांमध्ये, नगर परिषदांमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीत लढतो आहोत आणि समोरच्या पक्षाला उमेदवार देखील काही ठिकाणी मिळाले नाहीत अशी परिस्थिती आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि या जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष मी प्रभारी म्हणून काम केल्यामुळे मला प्रदेश अध्यक्षांच्या आदेशानुसार मी इथे आज आलो आहे आणि मला वाटतं की सर्वच्या सर्व उमेदवार आमचे नगर परिषद अध्यक्षाचे, नगरपालिकेचे सर्व नगरसेवक म्हणून आणि सर्व महायुती म्हणून आम्ही निवडून येऊ याची मला खात्री आहे. राज्याचा विकास करत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जो शहराचा विकास आणि ग्रामीण भागाचा विकास हा मुद्दा घेऊन ज्या पद्धतीमध्ये राज्याचा विकास नियोजित केला तो विकास तळागाळापर्यंत जाण्यासाठी नगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषदा, महानगरपालिका या सक्षम करण्याच्या हेतूने आता एक अनेक वर्ष काही अडचणीमुळे सुप्रीम कोर्टात अडकलेल्या निवडणुका आता पूर्णत्वाला जात आहेत.
या माध्यमातून मी प्रत्येक आज घेतलेल्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना, उमेदवारांना हीच विनंती केली की या निवडणुका झाल्यानंतर जो काही कार्यक्रम प्रधानमंत्र्यांच्याकडनं कार्यालयातून येतो किंवा केंद्रीय आपल्याला सरकारकडनं येतो, त्यामध्ये मग जल मिशन असेल, स्वच्छता अभियान असेल, पंतप्रधान जनधन योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, मुख्यमंत्री सडक योजना असेल, प्रधानमंत्री सडक योजना असेल, प्रत्येकाला शेततळ असेल, या माध्यमातून छोट्या नगरपालिकांमध्ये पाण्याच्या टाकीचा प्रश्न असेल, शौचालयाचा प्रश्न असेल, प्रत्येक घरापर्यंत पाण्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न जे छोट्या मोठ्या नगरपालिकांमध्ये आहेत ते प्रश्न सुटून सर्वसामान्य नागरिकाला डायरेक्ट टू कनेक्ट या माध्यमातून मदत व्हावी आणि एक छोटं सरकार, जसं केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे आणि इथं असं ट्रिपल इंजिनचं सरकार आल्यानंतर जो फायदा होईल त्या माध्यमातून शहराचा, ग्रामीण भागाचा विकास निश्चितपणे होईल याची मला खात्री आहे. आणि सन्माननीय पालकमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वात जिल्ह्याचा विकास तो होतोच आहे, पण भारतीय जनता पार्टीची साथ मिळाल्यानंतर एक अनुभवी पुन्हा एकदा आमचे संपर्क प्रमुख म्हणून दीपक पटवर्धनांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार देखील चांगल्या प्रकारे काम करतील याची मला पूर्णपणे खात्री आहे.
आता आपण म्हणाले की दोन जिल्ह्यामध्ये मी फिरलो, नेमकं तुम्हाला काय दिसून आलं आता ह्या निवडणुकीबाबत?
या जिल्ह्यामध्ये संपूर्णपणे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही एकत्रितपणे काम करते आहे. सर्वच पक्षाचे, घटक पक्षाचे, खरं तर सांगू तर महायुतीचा समन्वयक म्हणून छोटे मोठे 21 ते 22 घटक आमच्याबरोबर जोडलेले आहेत, जे लोकसभेमध्ये पण मी त्यांच्याबरोबर काम केलं, विधानसभेतही काम केलं. अनेक जिल्ह्यामध्ये त्या त्या ठिकाणच्या स्थानिक आघाड्या तयार झाल्या. काही ठिकाणी त्या त्या जिल्ह्याच्या नियोजनानुसार त्यांनी त्यांनी त्यांचे त्यांचे निर्णय घेतले. काही लोकांनी स्वतः एकटा लढण्याचा निर्णय घेतला, काही लोकांनी एकत्रित जाण्याचा निर्णय घेतला, काही लोकांनी लोकल आघाडी करण्याचा निर्णय घेतला. परंतु ज्या ज्या ठिकाणी या निवडणुका होत आहेत त्या निवडणुका राज्य सरकारचं ध्येय धोरण, मुख्यमंत्र्यांचा विकासाचं धोरण, उपमुख्यमंत्र्यांची त्याच्याबरोबर असलेली साथ, हा विकासाचा मुद्दा कॉमन घेऊन आम्ही पुढे जातोय. RATNAGIRI जिल्ह्यामध्ये निश्चितपणे मला खात्री आहे की उदय सामंत साहेब जे मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं धोरण घेऊन पुढे जात आहे, त्याच धोरणाला पुढे घेऊन या रत्नागिरीचा विकास निश्चितपणे होईल. नवीन MIDC येते, त्या माध्यमातून रोजगार निर्मिती होईल. आज मला फिरत असताना अतिशय आनंद झाला, सांगताना आपल्यासमोर अतिशय आनंद वाटतोय की RATNAGIRI जिल्ह्यातले अनेक रस्ते आता अतिशय चांगल्या पद्धतीत झालेले आहेत, हायवे चांगले होत आहेत. जो अनेक वर्षाचा 2009 पासूनचा रखडलेला मुंबई गोवा महामार्ग देखील आता जवळजवळ पूर्णत्वाकडे आलेला आहे.
पाण्यातनं प्रवास म्हणजे समुद्री प्रवासाची देखील योजना पूर्णत्वाकडे जाते आहे. काही ठिकाणी त्याचे टेस्ट ट्रायल देखील झालेले आहे. विमानतळ पूर्णत्वाकडे झालेलं आहे. रत्नागिरी विमानतळ मार्च एप्रिल पर्यंत पूर्ण होईल याची मला खात्री आहे. पालकमंत्र्यांच्या मते डिसेंबर एंड पर्यंत किंवा जानेवारीपर्यंत सुरू व्हायला पाहिजे, त्याचा प्रयत्न त्यांचा चालला आहे. आणि अनेक असे प्रकल्प सुरू झाल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्याला एक वेगळ्या प्रकारची झळाळी, एक नवचैतन्य निर्माण होईल आणि होणाऱ्या भविष्यात महाशक्तीपीठाच्या माध्यमातून त्यानंतर चिपळूण ते सातारा सांगलीचा जो कनेक्टिव्हिटीचा मार्ग आहे, रेल्वे मार्ग आहे, त्याचं लवकरच काम सुरू होईल आणि रत्नागिरी हा एक प्रमुख जिल्हा या कोकणातला तयार होईल याची मला खात्री आहे.
तुम्ही म्हणाल रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये युती व्यवस्थित नाही, पण कणकवली त्याला अपवाद आहे.
मी रत्नागिरी फक्त म्हटलं, मी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये गेलोच नाही. आणि कणकवली जरी अपवाद असला तरी एक भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून आणि एक प्रमुख पदाधिकारी म्हणून, महायुती समन्वयक म्हणून मी सांगतो की ज्या ज्या ठिकाणी काल सन्मानाने आमच्या प्रदेशाध्यक्षांनी देखील या गोष्टीचा खुलासा वेळोवेळी केलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी देखील सांगितलं की प्रत्येक युती घेण्याचा निर्णय हा त्या जिल्ह्याच्या समित्यांना दिला गेला आहे आणि जिल्ह्याच्या समित्यांनी ज्या ज्या ठिकाणी युती होते त्या ठिकाणी युती केली, ज्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत केली आणि त्या त्या ठिकाणचे निर्णय त्या त्या पातळीवरती केले गेले. ही आजची प्रक्रिया नाही तर अनेक वर्षापासून अनेक पक्षांची प्रक्रिया आहे की ज्यामध्ये नगर परिषदा असतील, नगरपालिका, छोट्या नगरपालिका असतील, यामध्ये त्या त्या पातळीवरती निर्णय घेतले जातात. ज्या ठिकाणी एकत्रितपणे लढण्याचा निर्णय जिल्हा कार्यकारिणीवर होतो ते जिल्हा कार्यकारिणी ठरवते, वेगळा लढण्याचा निर्णय होतो तो त्या त्या ठिकाणी ते निर्णय घेतात आणि वरती ठरवतात, त्या प्रकारचे निर्णय झाले.
प्रसाद वाटपावरून दोन भावात कंदाल निर्माण झालेले, याचा परिणाम ह्या निवडणुकीत महायुतीवर होऊ शकतो, विजयावर.
मला वाटतं की जे झालेलं आहे ते योग्य झालेलं नाही, परंतु त्याचा आम्ही समर्थनही करत नाही. परंतु मला वाटतं की निवडणुकीच्या निकालानंतर निश्चितपणे आम्ही सर्व एकत्रच असू. माननीय प्रदेशाध्यक्ष त्या बाबतीतला निर्णय घेतील. झालेल्या गोष्टीची दखल निश्चितपणे राज्याचं नेतृत्व शतप्रतिशतपणे घेईल, त्याचा प्रश्न उत्तरं देखील केली जातील. परंतु भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही सक्षम आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रात महायुती एक नंबर राहील. परंतु या सर्व गोष्टीमध्ये आपण पाहिलं असेल तर जो प्रश्न आपण तुम्ही मला विचारत नाही त्याचं मी उत्तर तुम्हाला घेतोय. यामध्ये कुठेही उबाठा दिसत नाही, कुठेही राष्ट्रवादी शरद पवार गट दिसत नाही, काँग्रेसचं अतिशय पानिपत झाल्यासारखं दिसतंय. ही नुसती कोकणातली परिस्थिती नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. काही बोटावर मोजण्या इतक्या ठिकाणी काँग्रेस लढताना दिसते, तेही त्यांचे त्यांचे नेतृत्व जे हरलंय ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी लढते. ही परिस्थिती आज काँग्रेसची आणि महाविकास आघाडीची झाली आहे. त्यामध्ये नवीन पक्ष देखील आज एक घटक पक्ष जोडेल की नाही जोडेल माहीत नाही, पण त्यांचंही अस्तित्व या निवडणुकीत पुढे दिसत नाहीये. हे मला प्रकर्षाने या निवडणुकीत फिरताना जाणवलं.
चव्हाण साहेब म्हणाले की युती 2 तारखेपर्यंत टिकवायची, हा इशारा नेमका कुणाला आहे आणि खरोखर युती टिकेल का युती तुटणार आहे, काय नेमकं?
100% युती टिकेल. चव्हाण साहेबांनी नंतर त्याचं खंडन देखील केलं. आपण केलेल्या बातम्या या काटछाट करून काही माध्यमांनी दाखवल्या, त्याबद्दल देखील चव्हाण साहेबांनी आजच्या पत्रकार परिषदेत त्याबद्दल भाष्य केलं. चव्हाण साहेब म्हणाले त्याचं चुकीच्या पद्धतीने टीव्हीवर दाखवलं गेलं. युती अभेद आहे. चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, त्यांना सर्वाधिकार आहे, त्यांच्या नेतृत्वात निर्णय निश्चितपणे होतील. पण महायुतीचा सरकारचा निर्णय हा केंद्रीय पातळीचा निर्णय आहे. देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार, रामदासजी आठवले, आमचे प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, शिवसेनेचे प्रमुख नेते या माध्यमातून हा निर्णय होतो आणि विकासाचा निर्णय देखील झाला आहे. या राज्याचा विकास हा सर्वतोपरी आहे. एखाद्या ठिकाणी निवडणुकीपर्यंत मध्ये वादंग झाला असेल तर तो वादंग सोडवला जाईल आणि निश्चितपणे मला वाटतं की महायुतीच्या बाबतीतला जो भाष्य माननीय राज्याचे अध्यक्ष सन्माननीय आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेबांनी जो केला आहे त्यांच्याच नेतृत्वात ही महायुती पुढे.
पण शिवसेनेचे मित्रपक्षातले आमदार आहेत, एवढे तोंडावरती डायरेक्ट प्रदेशाध्यक्षांवर आरोप करतात, हे कितपत योग्य आहे?
त्या बाबतीत देखील खुलासा केला गेलेला आहे, त्या बाबतीत देखील खुलासाचं उत्तर दिलं गेलं आहे. मला वाटतं सन्माननीय आमदार निलेश राणे साहेबांनी या बाबतीत आज प्रेस कॉन्फरन्समध्ये उत्तर दिलं आहे की माझा वैयक्तिक कुठलाही दोष नव्हता, माझ्याकडे युती न झाल्यामुळे मी माझ्या मतदारसंघात लढण्यासाठी निर्णय घेतला. आम्हाला त्यांच्या निर्णयाचं त्यांनी स्वागत करावं, त्याबद्दल मला काही भाष्य करायचं नाही, परंतु महायुतीचा समन्वयक म्हणून युती टिकली पाहिजे, युती कायम राहिली पाहिजे, ही प्रदेश अध्यक्षांची मला सूचना आहे. त्या सूचनेनुसार आम्ही या राज्यामधल्या नुसतं रत्नागिरी जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण राज्यातल्या जिल्ह्यामध्ये ज्या 278च्या आसपास आता नगर परिषदेच्या निवडणुका आहेत त्या प्रत्येक नगर परिषदेमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझा संपर्क आहे. ज्या ज्या ठिकाणी युती झाल्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी स्वतंत्र लढतोय, ज्या ठिकाणी स्वतंत्र आघाड्या झाल्या, त्या प्रत्येक ठिकाणी संपर्क करून माझी चर्चा चालू आहे. त्यामुळे युती ही अभेद्य आहे आणि महायुती अभेद्य आहे.
पण एका बाजूला हे असताना सुद्धा केसरकरांनी सकाळी प्रेस कॉन्फरन्स सांगितलं की ह्या सगळ्या घटनाक्रम पाहता नारायण राणेंचं महत्व कमी करण्याचा कट कुठेतरी शिजतोय.
असं कदापि होऊ शकत नाही. नारायण राणे आमचे सर्वोच्च नेते आहेत. नारायण राणे साहेबांबद्दल आम्हाला सर्वांनाच आदर आहे. माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी देखील सांगितलं की नारायण राणे साहेबांचा आदर ठेवूनच आम्ही निर्णय घेतले गेले. मला वाटतं उदय सामंत साहेबांनी देखील याच गोष्टीचा पुनरुच्चार देखील केला. आणि राणे साहेब या जिल्ह्याचे नेते नसून, या लोकसभेचे नेते नसून महाराष्ट्राचे नेते आहेत, देशाचे नेते आहेत. त्यांचा आदर आम्ही कायम ठेवतो, ठेवू आणि पुढे ठेवतो.
तर मालवणच्या घटनेमध्ये निलेश राणेंविरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे.
आपण
निलेश राणेंच्या विरोधात आजच गुन्हा दाखल झालेला आहे, त्याबद्दल काय प्रतिक्रिया असेल?
मी देखील आता गाडीमध्ये सोशल मीडियामध्ये न्यूज पाहिली की त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. त्यामध्ये ज्याच्या घरी ते गेले होते, ज्या कार्यकर्त्याच्या घरी गेले होते, त्या कार्यकर्त्यांनी तक्रार केल्यानंतर तो गुन्हा दाखल केला आहे. त्याचेही उत्तर माननीय निलेश राणे साहेबांनी मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडिया माध्यमातून दिलंय. त्या बाबतीतला गुन्हा का दाखल झाला, कोणी दाखल केला याबद्दल मला माहीत नाही, कारण त्या जिल्ह्यात मी गेलेलो नाही, त्याबद्दलची माहिती मी घेतलेली नाही. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी देखील त्याबद्दल चर्चा केलेली नाही. त्यामुळे यावर काही उत्तर देणं किंवा बोलणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला योग्य नाही.
राज ठाकरे असे म्हणतात की साधू संतांच्या नावाखाली सरकार जे आहे ते संधी साधूपणा करत आहे.
आपण सारखे
असं कोण म्हणाल?
राज ठाकरे.
राज ठाकरे काय म्हणतात त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, पण राज ठाकरेंचं अस्तित्व हे मुंबईपुरतं पण मर्यादित मला दिसत. त्यामुळे आता दोन ठाकरेंमधली युती ही मुंबईत देखील चमत्कार घडवेल की नाही घडवेल हा आम्हाला प्रश्न आहे. त्यामुळे ज्यांचं अस्तित्व नाही त्या अस्तित्वासमोर मला बोलण्यामध्ये काही नाही.
राजेश सावंतने जिल्हाध्यक्षपदाचा दिलेला राजीनामा आणि त्याच्यानंतर आपण आज रत्नागिरीमध्ये त्या काळात बऱ्याच काळात रत्नागिरीत आले आणि दरम्यानच्या काळात अचानकपणे सचिन वहाळकर आणि दीपक परबांची झाली नेमणूक, हे नेमकं काय दर्शवतं?
बढती.
राजेश सावंत जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होते. त्यांनी जे सांगितलं की माझ्या वैयक्तिक कारणामुळे, माझी मुलगीच रडत असल्यामुळे मला ते योग्य वाटत नव्हतं की मी त्याच्या विरोधी उमेदवाराचा जिल्ह्याचा अध्यक्ष असून काम करणं, म्हणून मी राजीनामा दिला. ही त्यांची बातमी मी ऐकली. मी त्यांना संपर्क करण्याचा देखील त्यावेळेला प्रयत्न केला होता, परंतु त्यांच्याशी माझा संपर्क होऊ शकला नाही. परंतु मला वाटतं त्यांनी जर जो निर्णय घेतला असेल तो योग्यच निर्णय आहे, कारण कुटुंबातली व्यक्ती स्वतःची मुलगी ज्या वेळेला रडते त्यावेळेला त्यांनी विरोधी उमेदवाराचा एका राष्ट्रीय पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करणं हे अयोग्यच होतं. कदाचित आमच्या पक्षाने देखील त्यांना ती मान्यता दिली नसती, परंतु त्यानंतर ती झालेली पोकळी निर्माण भरून काढण्यासाठी ज्यांनी मागची नगराध्यक्ष पदाची निवडणूक फार थोडक्या मताने आम्ही हरलो, तसंच जिल्हाध्यक्ष म्हणून अतिशय प्रभावी काम केलं. सहकार क्षेत्रात सर्वसामान्य नागरिकांमध्ये, प्रतिष्ठित नागरिकांमध्ये, व्यावसायिकांमध्ये ज्यांच्या नावाला आदर दिला जातो तसे ॲडव्होकेट दीपक पटवर्धनजी, माजी जिल्हाध्यक्ष सचिन वाळकरजी, आम्ही सर्वांनी एकमते या दोघांना जिम्मेदारी दिली आणि निर्णय घेतला आणि त्या पद्धतीमध्ये दोघेही अतिशय चांगल्या पद्धतीत काम करतायत आणि युतीमध्ये समन्वय साधण्याचा जो चांगला पद्धत आहे जी उदय